आजच्या व्हिडिओमध्ये रोजच्यापेक्षा वेगळी पालकची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी 2 मोठे कांदे घ्यायचे, छोटे आहेत म्हणून मी 4 कांदे घेतले. कांदे कट करून घ्यायचे. कट केलेले कांदे मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी चिंच, 2 चमचे मिरची पावडर, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद. जास्त तिखट आवडत असेल तर मिरची पावडर आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सर्व टाकल्यानंतर जाडसर मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. खूप बारीक पेस्ट करायची नाही. त्यानंतर पालक स्वच्छ धुवून बारीक बारीक कट करून घ्यायचं. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 1 चमचा उडदाची डाळ, 2 ते 3 वाळलेली मिरच्या. डाळीचा रंग बदलल्यानंतर मिक्सरमधून काढून ठेवलेला कांदा टाकायचा. कांद्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये बारीक कट करून ठेवलेलं 4 वाटी पालक टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर झाकण लावून पालक शिजवून घ्यायचं. चटणीला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. यामध्ये थोडीशी धनेपूड आणि थोडीशी जिरेपूडसुद्धा टाकू शकता. चटणी तयार झाली. भातासोबत खायला खूप टेस्टी लागते. पालक आणि कांद्याची चटणी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.